नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही गणपती बाप्पा बघायला जाणार आहोत. तर कुठे कुठे जाणार आहोत ते तुम्ही पुढे बघालच. तर चला.
तर मंडळी, गिरगावमधील 86 गणेश मंडळे ही गिरगाव गणेश उत्सवच्या बॅनरखाली यावर्षी एकत्र आली आहेत आणि त्यांनी अष्टविनायक वारी या अनोख्या सांस्कृतिक थीमसह या उत्सवाचे आयोजन केलेले आहे आणि तीच यात्रा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
नमस्कार मंडळी, तर आता आपण अष्टविनायकाची वारी पाहायला जाणार आहोत. तर आता आपण पहिला गणपती बाप्पा त्यामधला पाहत आहोत. तर चला.
तर मंडळी, सर्वप्रथम आपण भेट देणार आहोत अष्टविनायकातील पहिला गणपती म्हणजेच श्री मयुरेश्वर मोरगाव. तर ही प्रतिकृती तुम्हाला सापडेल VP रोडचा जो राजा आहे खोताच्या वाडीमधील, तर तिथल्या गणेश मंडळाला आम्ही भेट दिली होती आणि याची कथा ही पुढील प्रमाणे आहे. तर संध्या नावाच्या एका तेजस्वी स्त्रीने ब्रह्मदेवाचे कठोर असे तप केले आणि तिने अमृत कुंभ हा मिळवला होता. तिने तो आपल्या पुत्राच्या सिंधूच्या पोटामध्ये लपवला होता आणि ज्यामुळे तो अमर झाला होता. आणि ह्यामुळे सर्व देव हे भयभीत झाले होते आणि त्यांनी शंकर आणि विष्णू देवांकडे मदतीसाठी धाव घेतली. तेव्हा देवांनी त्यांना सांगितले की हा अहंकारी असुर फक्त गणपतीच्या अवतारानेच परास्त होऊ शकतो. तेव्हा गणपतीने एक अद्भुत असे रूप घेतले, मयुरेश्वर. तर मयुरेश्वर म्हणजे मोरावर आरूढ झालेला 6 भुजांचा पराक्रमी असा योद्धा. त्यानंतर गणपती बाप्पांनी सिंधूशी युद्ध केले आणि त्याचे पोट फाडून अमृतकुंभ बाहेर काढला. यानंतर भक्तांनी आनंदाने मोर गावामध्ये एक सुंदर असे मंदिर उभारले. गावाचे नावही गणपती बाप्पाच्या वाहनावरून म्हणजेच मोर असे ठेवले आणि अशा रीतीने मोर गावातील मयुरेश्वर गणपती हे अष्टविनायक यात्रेमधील पहिले असे स्थान बनले. तर मंडळी, आता आपण सिद्धटेकमधील श्री सिद्धिविनायक गणपती बाप्पाची माहिती जाणून घेणार आहोत. तर ही प्रतिकृती साकारली आहे जितेकरवाडी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाने. तर मंडळी, मधु आणि कैटभ हे दोन राक्षस पृथ्वीवर प्रलय घडवत होते. त्यांनी वेद चोरून नेले होते आणि त्यांना नाश करण्यासाठी श्री विष्णूने युद्ध सुरू केले. पण गणपतीची त्यांनी पूजा न करता युद्ध आरंभले होते, त्यामुळे त्यांना यशप्राप्तीही होत नव्हती. श्री विष्णूने आत्मपरीक्षण केले आणि मी चूक केले हे त्यांच्या ध्यानात आले. प्रथम गणपतीचे स्मरण न करता काहीच कार्य सिद्ध होत नाही. तेव्हा ते भटकत भटकत सिद्धटेकच्या पर्वतीवर आले आणि त्यांनी तपश्चर्या सुरू केली. 1000 वर्ष नामस्मरण आणि ध्यान करत ते राहिले. एके दिवशी तेजस्वी प्रकाशामध्ये गणपती प्रकट झाले आणि ते म्हणाले, हे विष्णू, ज्यांचं मन प्रामाणिक असतं त्यांचं कार्य मी नेहमी यशस्वी करतो. विष्णूंनी नम्रतेने नमस्कार केला आणि माझं कार्य सिद्ध कर अशी त्यांना विनंती केली. गणपतीने त्यांना वर दिला, तू सिद्ध होशील आणि इथेच मी वसणार. विष्णूने त्या जागी एक छोटेसे मंदिर उभारले. नंतर पांडव आणि चालुक्य, पेशवे, इतर राजांनी हे मंदिर वाढवले आणि येथे गणपतीची उजव्या सोंडेची मूर्ती आहे, जी फार दुर्मिळ अशी मूर्ती आहे. तर मंडळी, आता आपण अष्टविनायक यात्रेमधील पुढील गणपती पाहणार आहोत, तो म्हणजे पालीमधील श्री बल्लाळेश्वर. आणि ही प्रतिकृती साकारली आहे धोबीवाडीमधील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाने. तर चला आता आपण ह्या गणपती बाप्पाविषयीची माहिती जाणून घेऊयात. तर पाली नावाच्या एका गावामध्ये बल्लाळ नावाचा एक छोटा मुलगा राहत होता. तो गणपतीचा फार मोठा भक्त होता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो फक्त गणपतीचे स्मरण करत असे. तो जंगलामध्ये मित्रांसह गणपतीची पूजा, भजन, ध्यान करत असे. त्याचे वडील कल्याण शेठ हे व्यापारी होते. एकदा त्यांना खूप राग आला. हा मुलगा फक्त देवपूजेमध्ये गुंततो, धंद्यात त्याचे काहीच लक्ष नाही. त्यांनी रागात येऊन बल्लाळाला झाडाला बांधले आणि अन्न पाणी न देता त्याला सोडून दिले. बल्लाळ फार अशक्त झाला, पण त्याने हार मानली नव्हती. गणपती माझे रक्षण करतील आणि तो मूर्छित अवस्थेमध्ये सुद्धा गणपती बाप्पाचेच नाव घेत राहिला. तेवढ्यात एक तेजस्वी ब्राह्मण रूप धारण करून गणपती हे प्रकट झाले. त्यांनी म्हटले, बल्लाळ, मी आलो आहे. तुझी भक्ती मला आवडली. गणपतीने त्याला मुक्त केलं आणि वर दिला, मी इथेच राहीन आणि तुझ्या नावाने ओळखला जाईन, बल्लाळेश्वर. भक्तांनी आनंदाने तिथे मंदिर उभारले आणि आजही या गणपतीच्या मूर्तीच्या मागे मोठा धगधगता दिवा आहे, जो वर्षानुवर्षे विझलेला नाही. तर मंडळी, आता आपण अष्टविनायकामधील श्री वरद विनायक जे महाडमधील मंदिर आहे त्याच्या संदर्भातील माहिती घेणार आहोत. तर ही प्रतिकृती साकारली आहे भीमराववाडी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाने. तर वरद विनायकाची कथा ही पुढील प्रमाणे आहे. तर पूर्वी गुस्सेमद नावाचा एक तपस्वी होता. तो बालपणात एक चुकीच्या वागणुकीमुळे बदनाम झाला होता. समाजाने त्याला नाकारले होते. त्याने आपल्या पापांपासून मुक्त होण्यासाठी जंगलामध्ये तपश्चर्या सुरू केली. त्याने महाडजवळील पुष्पकवनात कठोर तप सुरू केले. दिवसेंदिवस त्याचे तप हे अधिक तीव्र होत गेले आणि अखेर गणपती त्यांना प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, तुझे मन हे शुद्ध आहे, मी तुला वर देतो. गणपतीने त्यांना वर दिला, तू योग्य ब्राह्मण म्हणून मानला जाशील आणि इथे मी वरद विनायक म्हणून स्थिर होईन. गुस्सेमदाने तिथे एक सुंदर मंदिर बांधले आणि पुढे 1725 साली एका भाविकाने या मंदिराची पुनर्स्थापना केली आणि गणपतीची त्यांना स्वयंभू मूर्ती या तळ्यामधून सापडली.
तर मंडळी, अष्टविनायकामधील गणपतीचे स्थान आहे ते म्हणजे थेऊरमधील श्री चिंतामणी आणि ही प्रतिकृती साकारली होती साई गणेश मित्र मंडळ यांनी. तर आपण आता श्री चिंतामणी गणपतीची कथा ही जाणून घेऊयात. एकदा गुण नावाच्या लोभी राक्षसाने कपिल ऋषींचे चिंतामणी रत्न हे चोरून नेले होते. हे रत्न केवळ संपत्तीच नव्हे तर मनशांतीचेही प्रतीक होते. कपिल ऋषी त्यामुळे फार दुःखी झाले होते. त्यांनी थेऊर गावाजवळील जंगलात बसून श्री गणपतीचे ध्यान सुरू केले. गणपती त्यांना प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, हे ऋषीवर्य, मी तुझ्या चिंतेचा नायनाट करतो. गणपतीने गुण राक्षसावर विजय मिळवला आणि त्यांनी ते रत्न त्यांना पुन्हा आणून दिले. पण कपिल ऋषींनी हे रत्न परत न घेता नम्रपणे म्हटले, देवा, तूच माझा खरा चिंतामणी आहेस. गणपती त्या स्थळी राहिले. भक्तांनी तेथे सुंदर मंदिर उभारले आणि आजही असे मानले जाते की इथे पूजा केल्यामुळे मनशांती मिळते आणि सर्व चिंता या दूर होतात. तर मंडळी, आता आपण अष्टविनायक यात्रेमधील लेण्याद्रीमधील श्री गिरिजात्मज गणपती बाप्पा पाहणार आहोत आणि ही प्रतिकृती साकारली आहे कुडाळ देशकर या सार्वजनिक गणेश मंडळाने. तर चला आता आपण या गणपती बाप्पाविषयीची माहिती जाणून घेऊयात. तर पार्वती देवींनी बाल गणपतीला जन्म देण्यासाठी सह्याद्रीच्या गुहेमध्ये तपश्चर्या केली होती. अनेक वर्ष एकट्या निर्जन गुहेमध्ये त्या ध्यान करीत राहिल्या. अखेर त्यांच्या कष्टांना यश आलं आणि गणपतीचा जन्म त्या गुहेतच झाला. त्यामुळे त्याला गिरिजा आत्मज म्हणजे गिरिजेचा आत्मा पुत्र असं नाव मिळालं. त्या ठिकाणी गणपतीचे अतिप्राचीन मंदिर आहे. ही गुहा अजूनही लेण्याद्री डोंगरामध्ये अस्तित्वात आहे. गणपती बाप्पाची ही मूर्ती या डोंगरामधूनच साकार झालेली आहे आणि या मूर्तीला समोरून वंदन न करता मागून वंदन करतात अशी प्रथा आहे. तर मंडळी, आता आपण पाहणार आहोत ओझरमधील श्री विघ्नेश्वर गणपती आणि ही प्रतिकृती सादर केली आहे ओवळवाडी सार्वजनिक उत्सव समितीने. तर ह्या गणपती बाप्पाविषयीची आता आपण माहिती जाणून घेऊयात. एकदा इंद्रदेवाला भीती वाटली की यज्ञ हवनामुळे ऋषींची शक्तीही वाढेल आणि त्यामुळे त्याने विघ्नासूर नावाचा एक राक्षस निर्माण केला होता, जो प्रत्येक यज्ञामध्ये जाऊन विघ्न टाकू लागला.
सगळे ऋषी हे हैराण झाले होते. शेवटी त्यांनी गणपतीकडे मदत मागितली. गणपती प्रगट झाले आणि विघ्नासुराशी त्यांनी भयंकर असे युद्ध केले. शेवटी गणपतीने त्यांना पराभूत केले. तेव्हा विघ्नासुराने शरणागती पत्करली. तेव्हा गणपती म्हणाले की तू परत विघ्न करणार नाहीस आणि मी हे तुला वचन देतो की लोक माझ्या नावाच्या आधी तुझे नाव घेतील, ते म्हणजेच विघ्नहर्ता. तिथेच भक्तांनी गणपतीचे मंदिर उभारले आणि आजही येथे गणपती अडथळे दूर करणारे रूप धारण करून वसलेले आहेत अशी मान्यता आहे. तर मंडळी, आता आपण अष्टविनायकातील सर्वात शेवटचा म्हणजेच आठवा गणपती, तो म्हणजे श्री महागणपती जो रांजणगावमध्ये आहे त्याची माहिती जाणून घेणार आहोत. आणि ही प्रतिकृती साकारली आहे आनंद मित्र मंडळ गिरगाव येथील पोस्ट ऑफिसच्या मागे हे मंडळ आहे. चला तर मग आता आपण ह्या गणपती संदर्भातील माहिती जाणून घेऊयात. तर रांजणगावचे महागणपती हे अष्टविनायकातील अत्यंत शक्तिमान गणपती मानले जातात. पौराणिक कथेनुसार त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने ब्रह्मदेवाकडून वर मिळवून 3 नगरे उभारली होती आणि देव मनुष्यांना ते त्रास देत होते. त्यांचा वध करण्यासाठी भगवान शंकर हे युद्धासाठी निघाले, पण गणपतीची पूजा न केल्यामुळे त्यांच्या रथाचे चाक हे अडकले होते. तेव्हा शंकरांनी गणपतीचे ध्यान केले आणि गणपती महागणपती रूपामध्ये प्रकट होऊन शंकरांना त्यांनी आशीर्वाद दिला आणि दिव्य शस्त्रे सुद्धा दिली. त्यांच्या आशीर्वादामुळे शंकराने योग्य वेळी एका बाणाने त्रिपुरासुराची तीनही नगरे नष्ट करून त्यांचा वध केला. या विजयाच्या स्मरणार्थ शंकराने येथे महागणपतीची स्थापना केली आणि या मंदिरातील मूर्ती ही स्वयंभू आहे. तर जमिनीखाली 10 सोंडे आणि 20 हात असलेले महोत्कट रूप असल्याची आख्यायिका आहे. तर मंडळी, ही आहे चिखलवाडी सार्वजनिक गणेश मंडळाची मूर्ती आणि ही मूर्ती तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि रेखीव अशी ही मूर्ती आहे. गणपतीचे डोळे तर अत्यंत जिवंत वाटतात आणि ह्या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या मूर्तीला सर्व दागिने हे सोन्याचे घातलेले असतात. तर भक्तगणांनी अर्पण केलेले दागिने हे गणपतीला दरवर्षी इथे घातले जातात आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे बाप्पाचे रूप आहे. तर ह्या वर्षी या मंडळाचे 101वे वर्ष होते. तर ही आहे गिरगावच्या राजाची मूर्ती. तुम्ही बघू शकता किती भव्य दिव्य आणि किती लोभसवाणं असे हे बाप्पाचं रूप आहे. खरंच चेहरा इतका रेखीव आणि सुंदर होता की बाप्पाकडेच बघत राहावं असं वाटत होतं. एक टक बाप्पाचं दर्शन घ्यावं असं वाटत होतं. समोरून जाऊच नये आपण, खूप वेळ इथेच बसून राहावं अशी काही अवस्था झाली होती ह्या बाप्पाचं दर्शन घेताना.
तर मंडळी, गिरगावातील ह्या वर्षीचे प्रमुख आकर्षण होते ते म्हणजे गिरगावचा महाराजा. तर हा जवळजवळ 26 फूट उंच होता आणि ह्याचे वजन होते 8500 किलो. तर ही जी संपूर्ण मूर्ती आहे ती शाडूच्या मातीपासून ह्यांनी बनवलेली होती. तर मंडळी, ह्या वर्षी त्यांची जगन्नाथपुरीची थीम होती, त्यामुळे ही मूर्ती संपूर्ण काळ्या रंगामध्ये त्यांनी जगन्नाथासारखीच बनवलेली आहे. त्याचे डोळे तुम्ही बघू शकता, तसेच मोठे त्यांनी पेंट केलेले आहेत. त्यानंतर प्रत्येक कानामध्ये त्याचे भाऊ आणि बहीण, म्हणजेच एका कानामध्ये बलराम आणि दुसऱ्या कानामध्ये त्यांची बहीण सुभद्रा हे दाखवलेले आहेत आणि चेहऱ्यावरती श्रीकृष्ण हा दाखवलेला आहे, म्हणजे श्रीकृष्णासारखी ही मूर्ती काळी आहे. आणि त्यानंतर विष्णूच्या हातामधील शंख, चक्र, बासुरी ह्या सर्व गोष्टी सुद्धा इथे दिलेल्या आहेत. तर मंडळी, पवित्र अष्टविनायक देवस्थानांमुळे महाराष्ट्राला एक विशिष्ट वलय प्राप्त झाले आहे. अष्टविनायक या संस्कृत शब्दाचा अर्थ आहे 8 गणपती. ही 8 मंदिरे वेगवेगळ्या ठिकाणी स्थित आहेत आणि अशी मान्यता आहे की सगळे गणपती हे स्वयंभू आहेत, अर्थातच स्वतः उत्पन्न झालेले आहेत. या सर्व गणेश मूर्ती जागृत आहेत, अर्थात त्या भाविकांचे मनोरथ पूर्ण करतात. यातील प्रत्येक गणपती या वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात आणि प्रत्येक नावाबरोबर एक कथा निगडीत आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अष्टविनायकातील प्रत्येक गणपती बाप्पाचे दर्शन तसेच त्यामागची एक पौराणिक कथा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, आजच्या भागामध्ये आपण अष्टविनायक यात्रा केलेली आहे. तर कला दिग्दर्शक सुमीत पाटील यांच्या देखरेखीखाली डिझाईन केलेल्या महाराष्ट्रातील आदरणीय अष्टविनायक मंदिरांच्या प्रतिकृती या 8 वेगवेगळ्या गणेश उत्सव मंडळांनी पुन्हा तयार केलेल्या आहेत. तर परंपरेचे तंत्रज्ञानाशी मिश्रण करून या कार्यक्रमाचा हा एकच उद्देश होता की महाराष्ट्राचा आध्यात्मिक वारसा हा प्रदर्शित केला जावा. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.